भाजपनं हायजॅक केलं. अरे तुम्ही जर हिंदू असाल, तुम्ही सनातन धर्म मानत असाल, तुम्ही हिंदू समजून घेत असाल, आमच्यासोबत अक्षता वाटायला नकायलाच वाटतं. पण नाईलाजानं रात्रीतून बॅनर लावायचं आणि मी मी राम भक्त आहे. नागाजी काही केलं तर आम्ही आता भाजपमध्ये घेणार नाही, याची तुम्ही काळजी करू नका. बोलो सियावर रामचंद्र की.
राम मंदिर, रामलल्लाच्या मंदिराच्या अयोध्येमध्ये संपूर्ण भारत देश नव्हे पूर्ण जग प्रतीक्षा करत होता.
असेल तर 11:30 ते 12:15 या वेळेमध्ये तुमचा जन्म व्हावा. कोणत्याही व्यक्तीचा जन्म दुपारी 11:30 ते 12:15.
तो आज दिवस 22 जानेवारी माननीय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या करकमलाद्वारे आज रामलल्लाची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होत आहे.
राणी एलिझाबेथ, PT Usha असे जे बेतोड लोक आहेत, मुकेश अंबानी जे मोठे लोक आहेत, त्यांचा जन्म दुपारी 11:30 ते 12:15 मध्ये झालेला आहे. तर आता आपला जन्म झाला नसेल तर आपण भाग्यात बसायचं नाही. दररोज 11:45 ते 12:15 मध्ये ते वेळच येतात आकाशामध्ये सगळं.
करोडो हिंदूंच्या भावना ज्या मंदिराशी जोडल्या आहेत ते राम मंदिर आज उभं राहत आहे, याचा आमच्या जुन्या नांदेडवासियांना अतिशय आनंद आहे.
एखाद्या बिनतोड व्यक्तीच्या बाजूला पण गेले तुम्हाला पॉवर कळते बघा.
आपण बघितलं असेल ज्या अर्थाने जुन्या नांदेड सजलं आहे, ह्या नांदेडमध्ये सर्व जे उगमस्थान जे नांदेडचं आहे त्या जुन्या नांदेडमध्ये संपूर्ण गल्ल्या लोकांनी स्वतः भगवीकरण केलेलं आहे.
एखाद्या मोठ्या व्यक्तीसोबत गेलात तर तुम्हाला सशक्त वाटत नाही, तसंच असते. आपला जन्म जरी नसला त्या वेळेमध्ये तरी आपण त्या वेळेमध्ये प्रार्थना केली तरी आशीर्वाद मिळतो. हे मी स्वतः संशोधन केलेलं आहे. त्यानंतर रात्री ज्यांचा जन्म होतो 12 वाजता त्यांच्या जीवनामध्ये फायदे भगवान श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12:15 वाजता झाला.
प्रत्येक दारामध्ये आज रांगोळी आहे, प्रत्येक दारावर आज दिवाळीसारखा प्रत्येक घरावर लाईटिंग आज इथं जुन्या नांदेडमध्ये टाकलेली आहे.
त्यांना जन्मताच देवकीनंदन ते सुपुत्र होते.
पूर्ण सराफा मार्केटमध्ये आज प्रत्येक जण महाप्रसाद करत आहे, प्रत्येक मंदिराकडून आज जुन्या नांदेडच्या महाप्रसाद होत आहे.
देवकीनंदनच्या आठवणीच्या पौर्णिमामध्ये जावं लागलं. बाणासूर मारायला आला, बाणासूर मारायला आला, नाग आला.
या अतिशय जल्लोषाच्या कार्यक्रमात नांदेडचे लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या सराफा येथील श्रीराम मंदिर इथं आज दर्शन घेऊन त्यांनी या भजन संध्याचा जे कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली.
तर ज्यांना ज्यांना या जीवनामध्ये आपल्या शत्रूंना किंवा आपल्या जवळच्याला किंवा हितशत्रूंना पाणी पाजवायचं असेल त्यांनी रोज 12 12:30 वाजता रात्री आपल्या स्वतःच्या इष्ट देवतेचं स्मरण करा. कोणत्याही देशात ज्यांना शत्रूंना धडा द्यायचा आहे त्यांच्यामध्ये श्रीकृष्ण तत्व पाहिजे असेल आपल्याला तर रात्री 12 12:30 वाजता ध्यान करायचं.
सर्व जुन्या नांदेडच्या वासियांना आज राम जे लल्ला तिथं स्थापित होत आहेत त्या शुभ दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
त्या व्यक्तीचं उलटही होत नाही, कारण त्यांचं उलट कुठं झालं.